हॅलो, नमस्ते रिया माझ्या
सो हॅलो फ्रेंड्स, मी चालली आहे एका सेलिब्रिटीच्या घरी, माधवी पवार मॅम यांचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. सो फ्रेंड्स, ऑलमोस्ट आम्ही साताऱ्याला पोचलेलो आहोत आणि जाता जाता आम्हाला उसाचं रस दिसलं, तर आम्ही सगळेजण उसाचं रस प्यायला थांबलो होतो. सो चला या तुम्ही पण. सो फ्रेंड्स, फायनली आपण एक्झॅक्ट लोकेशनवर पोचलेलो आहोत आणि तरी माझी दीदी आहे ना कन्फर्म करत होती की बरोबर आपण माधवी अ, पवारच्या घरीच पोचलो आहे का म्हणून. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर बघा फ्रेंड्स, हा आहे भला मोठा अपार्टमेंट आणि त्यामध्ये आहे माधुरी मॅमचा एक फ्लॅट. तर बघा फ्रेंड्स, आता आपण एंट्री करत आहोत मॅमच्या घरी. तर बघू शकता तुम्ही घर किती मस्त आहे. छोटंच आहे पण त्यांनी खूप छान डेकोरेट केलेलं आहे. त्यांना मिळालेलं सर्टिफिकेट्स वगैरे खूप छान पद्धतीने त्यांनी घर सजवलेलं आहे. खूप मस्त बघा किती काय काय त्यांना सर्टिफिकेट वगैरे मिळालेले. सगळीकडे जिथे जिथे त्यांनी काम केले ते ते पोस्टर्स त्यांनी लावलेले आहेत. आणि बघा किती मस्तपैकी असं घर सजवलेलं आहे. त्यांना ट्रॉफीज वगैरे किती मिळालेले आहेत बघा. डान्समध्ये तर एक नंबर आहेत ते. तर खूप असे ट्रॉफी वगैरे आहेत. इथे आहे टी व्ही आणि हा मॅमचा खूप मस्त क्यूट असा फोटो आहे ज्यांनी फेम करून ठेवला आहे त्यांनी. तर बघा हा यूट्यूब कडून मिळालेला एक सिल्वर प्ले बटन आहे आणि इथे छोटे छोटे त्यांचे फोटोज आहेत वॉचमध्ये आणि खूप मस्त असं बघा डेकोरेशन केलेलं आहे. मला तर खूप आवडलं डेकोरेशन. छोटंसं फ्लॅट आहे पण खूप पद छान पद्धतीने त्यांनी सजवलेलं आणि रांगोळी तर फुलांनी काढली होती. तर बघा आम्ही आलेलो आहोत टेरेसवर जिथे मॅमचा बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. तर बघा त्यांनी किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. अजून म्हणजे थोडंसं चालूच होतं डेकोरेशन वगैरे करायचं. तर चेअर्स वगैरे आणि खूप छान म्हणजे lightings, balloons, table design, makeups वगैरे खूप छान पद्धतीने आपल्या घरच्या घरीच बर्थडे सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं. आणि माझ्या दीदीला स्पेशल मेकअपसाठी त्यांनी इन्व्हाइट केलं होतं, बड्डेसाठी पण केलं होतं आणि स्पेशल त्यांचं मेकओव्हर करण्यासाठी माझी दीदी आली होती.
सो बड्डेला सुरुवात झालेली आहे आणि मॅम विचारत होते सगळे आलेत का, केक कापू का म्हणून. तर तुम्ही बघू शकता त्यांच्यासमोर किती केक आहेत. तर एवढे सगळे मॅम केक कापणार आहेत आणि खरंच मॅमचं मन इतकं छान आहे ना, त्यांना अजिबात ॲटिट्यूड नाही आहे. खूप छान पद्धतीने आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं. तर बघा माझ्या दीदीने किती छान असा मेकअप केला आहे आणि त्यांचे मम्मी पप्पा सगळेजण आहेत. घरच्या घरी त्यांनी बड्डे करायचा प्लॅनिंग केला होता. बघा त्यांच्या दादानी किती छान असा केक मागवला होता. पाहू शकता तुम्ही किती छान असं केक आहे. तर सगळे खूप खुश होते आणि खूप एन्जॉय करत होते. तर मॅम बघा केकला समोरून बघत होते की माझ्या भावानी कसा डेकोरेट केला आहे केकचा.
चालेल, चला केक कट करते मी. इकडे थांबलायचं तू. चला केक कट करते. हा केक कट केलेला आहे, दिसत नसेल मागे. Thank you. कोण काय काय म्हणणार? तू इकडे इकडे. नाही नाही मी चालते इकडे. पप्पा अक्षय कुठे? अक्षय अक्षय माझ्या वाघोरा आला? मयूर आलाय का? मामा थांब जरा. किती वेळ तोंडात पकडायला लागतंय. खाऊन टाका, खाऊन टाका. सगळ्यांचे केक कट करते आता. हा माधुरी काकांनी आणला कापलाय. मामा मला दिसत नाही.
गॅरंटी
काळी पिढी या. या. ओ बाबा. अरे
काय झालं?
संपला. हे बाजूला ठेवा. चलो केक कुठून कापू? हा मयूर कुठून कापू?
एक मिनिट थोडंसं साईडला.
कुठे कापू? मागून कापू.
नंबर केक
ठीक आहे कापू.
खूप भारी.
छान केला केक हा. Thank you. सगळ्यांना भूक लागली आहे ना? कापला कापला.
विश करते.
नक्की
प्रशांत बुके द्या. एक फोटो घेऊ द्या मला. एक मिनिट. ये यायला त्याला समोर ताई इथे नाही राहू दे.
हे लाईट.
तुझी
ओके ओके तो सहावाला.
सहावाला.
विकास का? हा, डोळे झाकले तुझ्या बाई. ओके.
ते फोकस लावायचं करा यार.
इकडे इकडे कोणती कर ना, हे काय एवढं करणार मला पोरगी जाड झाली तर
खुर्च्या नाव लागणार पहिला.
हा त्यांना पण स्वतः सगळं ठेवलेला नाही तर मग इथं पुसलं असतं.
सुसा दीदी दीदी ताई.
माझा फोन कुठेतरी वाजतोय. अक्का
आम्ही आलो तर बर्थडेला माझा. हे राहू दे राहू दे, इथंच राहू दे, इथंच इथंच राहू दे.
अरे नाही नाही, तिकडे ते खायला इथे ठेवून उपयोग नाही. अरे फोटो मात्र ना माणसाने खाल्लं पाहिजे, फोटो काय करतोय?
इकडं कोणच खात नाही का आपण?
ठेवा नुसतं चाकवड ते ठेवा तिकडे, म्हणजे खाते नको खायला.
हे आहे बस झाले दोन तीन.
ठीक आहे, जेवढं होतं.
हे राहू दे सेंटरला. तू थांब रे.
खोटा.